भगवान बिरसा मुंडा कला मंचाच्या वतीनं धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंती वर्षाच्या निमित्तानं भगवान बिरसा मुंडा कला मंच यावर्षी युवकांना, युवतींना आपल्या आदिवासी समाजाची, आपली जनजाती परिवाराची असलेली आदर्श संस्कृती, गौरवशाली इतिहास हा येणाऱ्या काळामध्ये संपुष्टात आला नाही पाहिजे, म्हणून युवकांनी वेगवेगळ्या पारंपरिक नृत्य असो, आपलं असलेलं गायन, आपण आपल्या संस्कृतीच्या अधीन राहून वाद्यवादन करतो, आपण आपल्या अंगात असलेले आपलं सुप्त गुण असलेली हस्तकला, फोटोग्राफी, रील्स बनवण्याच्या माध्यमातून आणि आदिवासी समाजाचा गौरवशाली इतिहास हा जिवंत राहिला पाहिजे हा उद्देश समोर ठेवून युवकांनी, युवतींनी येणाऱ्या काळामध्ये भगवान बिरसा मुंडा कला मंचाच्या वतीनं आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील सर्व युवक आणि युवतींनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून, आदिवासी समाजाचा सेवक म्हणून सर्व युवकांना, युवतींना मी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त युवकांना, युवतींनी सहभागी होऊन या असलेली जी आपली आदर्श संस्कृती, असलेला गौरवशाली इतिहास हा जिवंत राहण्यासाठी सर्वांनी सर्वतोपरी मदत करावी, नाव नोंदावं. दिनांक 13 तारखेपर्यंत नाव नोंदण्याची प्रक्रिया आहे. 13 तारखेपर्यंत युवक आणि युवतींनी नाव नोंदवून आपल्यात असलेला सुप्त गुण दाखवण्याची संधी व्यासपीठाच्या माध्यमातून भगवान बिरसा मुंडा कला मंच हे व्यासपीठ निर्माण करून युवकांना, युवतींना त्यांच्या असलेला हा सुप्त गुणाचा वाव देण्यासाठी, सादरीकरण करण्यासाठी संधी दिलेली आहे. या संधीचा पूर्ण युवकांनी लाभ घ्यावा अशी कळकळीची विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.